नमस्कार, मी दीपाली आपलं स्वागत करते Tasty आणि healthy food या मराठी यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बनवत आहोत दोडक्याची भाजी. खरं तर दोडका हा बऱ्यापैकी लोकांच्या नावडीचाच विषय आहे, पण दोडक्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे आहे, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि बी पी शुगर कंट्रोलमध्ये राहतो. त्यामुळे दोडका नक्की खा. तर ही भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक दोडका स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि छान कट करून स्वच्छ धुवून घ्या. बनवण्यासाठी आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, खोबरं, आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आहे, तुरीची डाळ दोन चमचे घेतलेले आहे, एक दीड चमचा कांदा लसूण मसाला, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. अशा रीतीने सर्वप्रथम कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण जे आपण एक चमचा घेतलेला आहे ते भाजून घ्यायचं आहे. ते छान भाजायचं आहे, त्याला पण थोडंसं तेल सुटलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे आणि आता दोडका आपण धुवून चिरून घेतलेला दोडका टाकायचा आहे. छान दोडका एक दोन मिनटं परतून घ्या आणि त्याच्यामध्ये आपण जी दोन चमचे तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली तुरीची डाळ त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. ती पण एक ते दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये लाल तिखट आपण क कांदा लसूण वापरलेला आहे, एक ते दीड चमचा घेतलेला आहे. तसेच त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे हळद, एक अर्धा चम अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे. थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. दोन ते अडीच चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड ॲड करून घेत आहे आणि याच्यामध्ये मी नंतर चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. टोमॅटो शक्यतो मी तेलामध्ये परतून घेत नाहीये, वरतूनच भाजीमध्ये ॲड करते. एक पंधरा मिनटं दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर भाजी आपली अशी शिजलेली आहे बघा. पंधरा ते वीस मिनटं लागतातच. मंद गॅसवर शिजवायचं असेल ना तर जरा अजून थोडा वेळ लागतो, पण जेवढा तुम्ही जास्त वेळ द्याल भाजी शिजायला तेवढी भाजी तुमची खूप टेस्टी आणि टेस्टी बनते. अशा रीतीने आपली बनलेली आहे दोडक्याची भाजी. नक्की करून पहा, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. धन्यवाद.